आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, तुमचा टंकलेखन परीक्षेतील पेपर पॅटर्नमध्ये बदल होणार आहे आणि जून 2024पासून अंमलबजावणी होणार आहे. त्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिला व पुरुष सर्वांनी कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सेट करा, म्हणजे अशा नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोहोचत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं विषय बघू शकता, इथं संगणक टंकलेखन परीक्षेत डमी उमेदवार बसविणे, डमी उमेदवारांमार्फत परीक्षा केंद्रांमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांचे स्पीड पॅसेज टंकलिखित करून घेणे यासारख्या गैरप्रकारांना केंद्रावर डमी उमेदवार बसवणे. तर बघा, या सारखे जे गैरप्रकार होत आहे त्यांच्याकडून परीक्षा केंद्रातील विद्यार्थ्यांची स्पीड पॅसेज टंकलिखित करून देणे, आजूबाजूच्या खोलींमधील संगणकाच्या माध्यमातून डमी उमेदवारांकडून तर उत्तरपत्रिका सोडवून घेणे अशा गंभीर स्वरूपाचे गैरप्रकार झाल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे बघा, आता शासनाने हा पाऊल उचललेला आहे की, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, डिसेंबर 2023मध्ये त्यापूर्वी पार पडलेल्या संगणकीय टंकलेखन परीक्षेदरम्यान तर 30 ते 40 शब्द प्रति मिनिटाच्या संगणक टंकलेखन परीक्षेमध्ये सर्वात पहिले 5 मिनिटच्या ईमेल आणि त्यानंतर लगेचच 7 मिनिटाचा स्पीड पॅसेजचा प्रश्न विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही देण्यात येणार आहे. त्यानंतर स्टेटमेंट, लेटर, ऑब्जेक्टिव्ह अशा क्रमाने प्रश्न सोडवण्याकरता उपलब्ध करून देण्यात येतील. यासह ईमेलच्या प्रश्नांच्या वेळेत कपात केले असून त्यासाठी 8 ऐवजी 5 मिनिटे दिली जाणार आहेत. आतापर्यंत विद्यार्थ्यांनी दोन विषयांसाठी अर्ज केलेले असला तरी दोन्ही विषयांचे प्रवेशपत्र हे वेगवेगळे देण्यात येत होते. या सत्रापासून एकाच विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी आणि 30-40 या शब्द प्रतिमिनिट टंकलेखनाचे अर्ज असतील तर त्यांना दोन्ही विषय मिळून एकच प्रवेशपत्र देण्यात येणार आहे. मात्र इंग्रजी आणि मराठीचे परीक्षा केंद्र हे साधारणपणे वेगवेगळे असल्यामुळे इंग्रजीसाठी आणि मराठीसाठीही वेगवेगळे प्रवेशपत्र असणार आहे असे डॉक्टर बेडसे यांनी सांगितलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, वेगवेगळे प्रश्नपत्र असणार आहे जून 2023 पासून असा शासनाने नवीन महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आणि जे गैरप्रकार होत आहेत, डमी उमेदवार बसवणे वगैरे जे घोटाळे करत आहेत त्यांना चाप बसणार आहे. आणि हा जो निर्णय हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय होता. हा निर्णय केव्हापासून घेण्यात आलेला म्हणजे पहिलेच अगोदरच घ्यायला पाहिला होता, कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी असे गैरप्रकार करून ते नोकरीला लागलेले आहेत आणि जे उमेदवार आहेत, जे प्रामाणिक उमेदवार आहेत ते घरी बसलेले आहेत आणि डमी उमेदवार आता नोकरी करत आहेत. ठीक आहे, तर हा निर्णयाचे स्वागत करत आहेत सर्व उमेदवार. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त होत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.